जय छत्रपती शिवराय. तर मंडळी, हे महा ई सेवा केंद्र आहे आपल्या कराडमधील. सर्व सरकारी आणि खाजगी सेवा म्हणजेच आधार सेवा, पॅन कार्ड, मतदार नोंदणी व दुरुस्ती, पासपोर्ट, वीज बिल भरणा केंद्र, इन्शुरन्स सेवा, ई श्रम card, Ayushman card, domicile certificate, जातीचा दाखला, नॉन क्रिमिलियर दाखला, सिटी सर्वे, 7/12 उतारा व खाते उतारा, फेरफार उतारे, उद्यम आधार, नावात बदल, पॅन आधार लिंक, PM किसान योजना यासारख्या अनेक सेवेसाठी आणि अतिशय सुलभ आणि तत्पर सेवेसाठी हे केंद्र ओळखले जाते. यांची खासियत हीच आहे की इथे तुम्हाला काही समजले नाही किंवा काही अडचण येत असेल तर तुम्हाला सोप्या आणि सुलभ भाषेमध्ये त्या गोष्टीची माहिती दिली जाते आणि तुम्हाला जी काही गोष्टी लागणार आहेत, जी कागदपत्रे लागणार आहेत, त्याचा व्यवस्थित असा मोलाचा सल्लाही दिला जातो. यांचा फोन नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथे तुम्ही यांच्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.